नमस्कार, Kamal pagare किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला उपवासाचे आहे का नाही आपण चिवड्यासाठी बनवूया कुरडई. त्याच्यासाठी मी बटाटे घेतलेत, अर्धा किलो घेतलेले आहेत, जास्ती नाही घेतलेत. आणि ते साल काढून घेतलं आहे. साल काढून घेऊन असे बारीक बारीक फोडी करून घेतल्यात आणि कुकरला 2 शिट्या लावायसाठी टाकून दिलेत. मस्तपैकी 2 शिट्या लावल्या, शिजून गेलेले आहे. आता चाळणीवर काढून घ्यायचं आहे, पाणी निथरून घ्यायचं आहे सगळं. पाणी नित्रेपर्यंत का नाही आता बटाटे घेतले आपले, हे साबुदाणे घेतलेले सपाट वाटी, जास्ती नाही घेतले. त्याला का नाही खरपूस भाजून घ्यायचे आहेत. कढईमध्ये भाजून घेतलं, थंड केलं आणि आता आपलं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, एकदम बारीक पिठासारखं करून घ्यायचं आहे आणि चाळणीने ते चाळून घ्यायचं. आता जे बटाटे घेतलेत का नाही ते बटाटे का नाही आतल्या आपल्याला पुरणाच्या चाळणीवर बारीक करून घ्यायचे, जेणेकरून आपली कुरडई मस्तपैकी निघन. अशा प्रकारे चाळून घेतलेलं आहे सगळं. बटाटे थोडेच करत आहे, माझे केलेले आहेत थोडेसे, गेल्या वर्षीचे पण आहेत, त्याच्यासाठी मला चला आता तुम्हाला शेअर करावं, दाखवावं जरा. आता श्रावण महिना पावसाळा चालू झाल्यावर येईल म्हणल्यावर. आणि थोडंसं जिरं घेतलेलं आहे आणि हिरवी मिरच्या घेतल्यात 2. आमच्या घरात ते बारकी आहे ना त्याच्यासाठी मी जास्ती नाही घेतलं आहे, तुम्ही 1-2 वाढवू शकता. आणि ते पण चाळणीने हे करून घ्यायचं आहे, म्हणजे ते आपण कुरडई काढू का नाही त्याच्यामध्ये अटकायला नाही पाहिजे असं. आणि चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे. आता ते साबुदाणे जे आहेत का नाही ते पण आपल्याला त्याच्यामध्येच चाळून घ्यायचं आहे, बारीक पिठाच्या चाळणीने या तर मग मैद्याच्या चाळणीने, आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता तुम्हाला हे पातळ वाटत असेल ना तर अजून तुम्ही साबुदाणे वाढवू शकता आणि घट्ट करू शकता, एकदम घट्ट करायचं आहे. घट्ट करून का नाही आता इडलीच्या भांड्यामध्ये पाणी टाकलं, चाळणी ठेवली आणि याचे छोटे छोटे गोळे करायचे मेंदूवड्यासारखे होल करून सनी, आणि त्याला एक वाफ लावून घ्यायचे, जास्ती नाही एक वाफ. आणि आपण एक वाफ लावली का नाही, एक वाफाने शिजून घेतलं का नाही, ते काढल्यावर का नाही जरा आपल्याला असं वाटेल का खूप म्हणजे पातळ लिशीर लिशीर झालं, पण तसं नाही, थंड झाल्यावर एकदम सुकं होऊन जातं, छान होऊन जातं ते. हे बघा काढून घेतलं आहे आणि आता आपण पंख्याच्या हव्याला ठेवून देऊया. आणि आता हे गरम गरम आहे, मी चमच्याने मिक्स करत आहे, त्याच्यासाठी का नाही पातळ वाटत आहे, नंतर मस्त घट होऊन जातं आहे. आणि पाण्याचा हात लावायचा आहे साच्याला, पाण्याच्या हात लावून आणि त्याच्यामध्ये बघा हे झालं घट्ट एकदम. आता ते भरून घ्यायचं आहे आपल्याला. आणि कुरडई काढा, कुरडईपेक्षा का नाही मला तर वाटतं लांब लांब त्या शेवसारख्या काढायच्या. कुरडई काढत आहे मी आणि तुम्हाला दाखवते ते लांब शेवसारखं पण, ते पण छान होतं, तळायला पण ते बरं पडतंय. तुम्हाला जसं आवडेल तसं कमेंट करून मला सांगा. तुम्हाला कुरडईची आवडली का? जाड साचा घेतला होता पण जाड साच्याने लयच बदबद पडायला लागले म्हणून सनी मी बारीक घेतला, बारीक जाळीचं, बारीक जाळीच्या याच्याने खूपच मस्त निघालेत बघा. हे बघा असे असे लांब केले ना हे चांगलं पडतंय बघा.
मी गेल्या वर्षी असेच केलेले आहेत. गेल्या वर्षी थोडे राहिलेले आहेत, आता संपत आलेल्या. खूपच छान झाल्या होत्या, एवढ्या चविष्ट झाल्या होत्या का नाही का विचारू नका. चला आता अशा करून घेऊया. करून घेऊन आता आणि वाळून द्या. हे घरातच करत आहे मी, बाल्कनी खिडकीच्या बाजूला मस्तपैकी वाळून जातात खिडकीलाच हव्याला. आणि जे जसं थोडंसं पीठ उरलं होतं ना साच्याला लागलेलं, त्याच्यात ते बारीक बारीक गोळ्या काढून घेतलेल्या आहे. चला आता सुकायला ठेवूया. हे बघा झाल्या सुकून मस्तपैकी.
हे बघा, हे बटाट्याचे पण पापड खूप मस्त झालेले आहेत, सुकलेत मस्त.
2 दिवस लागले, एक दिवस घरात वाळवल्या आणि दुसऱ्या दिवशी उन्हात नेऊन टेरेसवर ठेवून आलेले.
हे बघा, पोरांनी वाळायच्या आधीच कच्चे सगळे कडकड कडकड खाऊन टाकलेत.
आणि चला आता बाकीची कोशिश.
मी म्हणते त्यांना जरा तळून देते, नाही खूप चांगलं लागतंय आजी, खूप चांगलं लागतं आजी. नातू सोबत खेळायला आलेले पोरं तर. चला आता तळून दाखवते, खूपच मस्तपैकी झालेले बटाटे शाबू.
चला आता आपण बटाटे साबुदाण्याची कुरडई फ्राय करूया. कुरडई नाही आहे, चिवडा चिवडा हे लांब लांब. हे जे उरलेलं पीठ बारीक बारीक गोळे टाकले होते ना ते पण हे बघा किती छान मस्तपैकी झाले. चला आता याला ना अशा चुरून घेऊया. हे बघा मस्तपैकी झालंय बघा तळून. चला आता आपण याचा चिवडा बनवायला घेऊ. चला बघा आता चिवड्या टाकायला हे काजू बदाम घेतलेले आहेत, काही अर्धे अर्धे करून, आणि थोडेसे शेंगदाणे. चला आता याच तेलामध्ये आपण शेंगदाणे फ्राय करून घेऊया. आपल्याला शेंगदाण्यातला कच्चा पाना घालवायचा आहे आणि आता काढून घ्यायचे झालेले आहे. चला आता आपण याच्यातच टाकून देऊया. काढून घेतले, आता हे आपण त्यामध्ये आपण फ्राय करून घेऊया काजू. चला आता हे पण थोडंसं फ्राय करून घेतलं, आता हे पण काढून घेऊया. चला आता काजू बी घेतलेत काढून. चला आता त्याच कढईमध्ये तेल काढून घेतलेलं आहे, कढीपत्ता आपण टाकून घेऊया. नुसता गरम करून घ्यायचा आहे. मिरच्या पण टाका तुम्ही, हिरव्या मिरच्या फोडणीला, कारण का आता मी याच्यामध्ये टाकलं होता ना, घरात लहान लहान पोरं आहेत ना, त्याच्यासाठी मी हिरवी मिरची नाही टाकत आहे. तर तुम्ही नक्की टाका चिवडा बनवायच्या टायमाला. कढीपत्ता चालत असला तर कढीपत्ता टाका. कढीपत्ता छान कडक झालेला आहे, आता हे टाकून देऊया आपण. मस्तपैकी कालून घेऊया. आता थोडंसं मीठ टाकते चवीप्रमाणे, आणि आता ही काळी मिरी पावडर आहे थोडीशी ही टाकते आणि मस्तपैकी मिक्स करून घेते. एकदा नक्की करून बघा, बघा उपवासाला मस्तपैकी फराळ आहे हे. करून ठेवलं तरी 8 दिवस आरामात पॅक डब्यामध्ये.
आणि माझ्या चॅनलला आतापर्यंत कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर करा, नक्की करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा मला का चिवडा उपासाचा कसा वाटला ते. हे वर्षभरासाठी करून ठेवायचं आणि जेव्हा आपला उपास असला का तेव्हा काही नसलं तर काढायचं, मस्तपैकी चिवडा बनवायचा आणि फराळाला खायचं. चला आता झालेलं आहे, गॅस बंद करते. झाला तयार बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज, प्लीज नक्की करा. चला आता बाय बाय.